नमस्कार मित्रांनो, राज ठाकरेंच्या भूमिकेमुळे एकनाथ शिंदेचा धर्म संकटात, इकडे आड आणि तिकडे वीर अशी स्थिती झाली आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. तिहेरी भाषा आणि पहिलीपासून हिंदी हे महायुती सरकारचं धोरण विचारात आहे. या धोरणाने मराठी माणसाचं राजकारण करणारे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना नवी इनिंग खेळण्याची संधी मिळाली आहे. त्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची कोंडी होण्याची शक्यता आहे. महायुती अर्थात प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रात तिहेरी भाषेचे धोरण राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतला आहे. मात्र त्यामध्ये कोंडी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची होईल असं सध्याचं चित्र आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेतली आहे. मराठी भाषा हा संवेदनशील आणि जिव्हाळ्याचा विषय घेऊन पाच जुलैला मुंबईत मोर्चा काढण्यात येणार आहे. कोणत्याही पक्षाचा झेंडे नसलेला हा शिक्षण क्षेत्रातल्या तंत्रज्ञानाचा पुढाकार असलेला हा मोर्चा असेल. या पार्श्वभूमीवर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे नेते आणि राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. त्यांनी पहिलेपासून हिंदी हा विषय कसा महत्त्वाचा आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केला. त्यात प्रामुख्याने सीबीएसई पॅटर्न हा त्यांचा आधार होता. मुळातच दादा भुसे हे अभ्यासू मंत्री किंवा प्रभावी वक्ते अशी त्यांची प्रतिमा नाही. राज ठाकरे हे कोणताही निर्णय विचारपूर्वक आणि सर्व बाजू तपासून घेतात, हा आजवरचा इतिहास आहे. या स्थितीत दादा भुसे यांनी राज ठाकरे यांची मत परिवर्तन करावे हाच चर्चेचा आणि बातमीचा विषय होता. या संदर्भात राज ठाकरे यांनी दादा भुसे यांच्या भेटीनंतर पत्रकारांशी संवाद साधला. शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे कोणतेही मुद्दे नव्हते. मंत्री भुसे ठराविक मुद्द्याचे वारंवार सांगण्याचा प्रयत्न करत होते. राष्ट्रीय स्तरावरील धोरणात पहिलीपासून हिंदी किंवा तीन भाषा कुठेही नाहीत याचे उत्तर दादा भुसे यांना देता आले नाहीत. त्यामुळे दादा भुसे यांची राज ठाकरे यांची बैठक घेऊन हात दाखवून अवलक्षण अशी स्थिती झाली असं म्हणता येईल. मग एकनाथ शिंदेची कोंडी याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. राज ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना करतानाच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जिव्हाळ्याचा विषय पुन्हा एकदा जिवंत केला आहे. त्यात जीव ओतण्याचं काम महायुती सरकारने केलं आहे. भाजपच्या अजेंड्यानुसार हा विषय आहे. त्यात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊन पुढे जाण्याचा दावा करणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी कोंडी होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सध्याची स्थिती धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते अशी आहे. त्यामुळे हा विषय राज्यभर चर्चेला ठरला आहे. मग इकडे आड आणि तिकडे वीर याकडे आपण लक्ष देऊया. बाळासाहेब ठाकरेंचे वारस आपणच असा दावा करणाऱ्या एकनाथ शिंदेंना हिंदी पहिल्यापासून शिकवण्याच्या धोरणावर ठोस भूमिका घेता येत नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचे धोरण म्हणून शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे पहिलीपासून हिंदी कसे योग्य हे सांगत आहेत. मात्र ज्या मराठीच्या मुद्द्यावर शिवसेनेचा जन्म झाला त्याच पक्षाने असे हिंदीचे लंगडे समर्थन करणे आश्चर्यकारक आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या पक्षाला त्यामुळे एकनाथ शिंदेच्या पक्षाला ठोस विरोधही करता येईना आणि समर्थनही करता येईना, म्हणजेच त्यांची स्थिती इकडे आड आणि तिकडे वीड अशी झाली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.